shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा म्हणजेच वटपोर्णिमा. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने महिलांना सौभाग्य प्राप्त होतं, पतीचं वय वाढतं. या व्रताच्या प्रभावाने आपल्या हातून नकळत घडलेली पापही नष्ट होतात. यावर्षी वटपोर्णिमा 21 जून 2024 वार शुक्रवारी म्हणजेच उद्या आहे. या दिवशी अनेक शुभयोगांची निर्मिती होत आहे, ज्याचा विवाहित महिलांना अफाट लाभ मिळणार आहे. पौराणिक कथेनुसार सावित्रीने तिच्या तपश्चर्येच्या आणि पवित्रतेच्या सामर्थ्याने मृत्यूचा स्वामी भगवान यमाला तिच्या पती सत्यवानाचं जीवन परत करण्यास भाग पाडलं. म्हणून विवाहित महिला आपल्या पतीच्या सुरक्षिततेसाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्री व्रत पाळतात. वटपौर्णिमेच्या दिवशी शुभयोग, त्रिग्रही योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग याचा संयोग होत आहे. या चार शुभ काळात पूजा केल्याने विवाहित स्त्रीला अधिक पुण्य प्राप्त होतं. याशिवाय आपल्याला उद्याच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. या उपायामध्ये उद्या शुक्रवारी आलेल्या वटपोर्णिमा अर्थात ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू पतीवरून ओवाळून टाकल्यामुळे पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्यांना जे काही दोष असतील त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपोर्णिमा ही उद्या 21 जूनला शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी वडाच्या झाडाला पूजण्यासाठी सकाळी 7:31 पासून ते सकाळी 10:28 पर्यंत असा शुभ मुहूर्त असणार आहे. वटपोर्णिमा ही तिथी उद्या 21 जूनला शुक्रवारी आहे. या दिवशी वडाच्या झाडाला पूजण्यासाठी सकाळी 7:31 पासून ते सकाळी 10:38 पर्यंतचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे उद्या याच वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. त्यासाठी उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, घराची स्वच्छता करायची. त्यानंतर उद्या आंघोळ करून सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही सकाळी 10 पर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकता. ज्यांना वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करणं शक्य नाही त्यांनी घरातच फोटो फ्रेमची पूजा केली तरीही चालते, पण वडाच्या झाडाची फांदी तोडून आणण्याची चूक करू नका. जर तुमच्या घरामध्ये वडाच्या झाडाचं रोप असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतरचा जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तर उद्या आलेल्या वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आता बऱ्याच जणांचे पती जे आहेत ते कामानिमित्त घराबाहेर जातात, तर संध्याकाळी 6:30 नंतर तुम्ही 11 वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तरीही चालेल. आणि ज्यांचे पती पूजा झाल्यानंतर त्यावेळेत जर घरी असतील तर त्यांनी लगेचच हा उपाय केला तरीही चालेल.
तर पहा, हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ दिवशी जसे वाढदिवस असेल किंवा परदेश गमन करण्यासाठी पती किंवा मुलं बाहेर जात असतील, परीक्षेमध्ये मुलांना यश मिळालं असेल किंवा युद्धामध्ये विजयी झाल्यानंतर अशा काही शुभ प्रसंगी व्यक्तीला ओवाळून शुभेच्छा देण्याची पद्धत आहे. आणि उद्याची वटपोर्णिमा तर आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी, निरोगी आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी आणि जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी करत असतो. या शुभ दिवशी देखील पतीला आपल्याला ओवाळायचं आहे. बघा, आपले पती म्हणजेच आपला जोडीदार, ज्याच्यापासून आपलं कुळ पुढे वाढत जातं, ते सर्वांची काळजी घेणारे असतात, संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करणारे आपले पती असतात. म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी औक्षण केलं जातं. तर या औक्षणासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे आणि औक्षणासाठी एक दिवा तयार करायचा आहे. बघा, औक्षणाचा दिवा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण तो फिरवतो त्याच्या भोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच तयार होतं. आता औक्षणासाठी जे तुम्ही ताट घेणार आहात ते तांब्याचं किंवा पितळेचं असावं, नसेल तर तुम्ही स्टीलचं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, अंगठी सुपारी ठेवायची आहे, एक निरांजनी घ्यायची आहे आणि या निरांजनीमध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे आणि 2 वातींची एक वात करून जोडवात करून ती घालायची आहे. असं ताट तुम्हाला तयार करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पाट देवासमोर ठेवला तरीही चालेल, म्हणजे देवघरासमोर तेवढी पुरेशी जागा असेल तर तिथे तुम्ही पतीचं औक्षण करू शकता किंवा तिथे जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये हे औक्षण करू शकता. त्यासाठी तुम्हाला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. आता पतीचे औक्षण करायचे, त्यांना आपल्याला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला पतीच्या कपाळावर मधल्या बोटाने खालून वर असे ओले कुंकू लावायचे आहे. कुंकुवावर अक्षदा देखील लावायच्या आहे आणि तबकातून म्हणजेच जे ताट आपण घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवलेली अंगठी आणि सुपारी हातात घेऊन पतीवरून आपल्याला ओवाळायचं आहे. अंगठी आणि सुपारी यांनी आपल्याला पतीच्या उजव्या खांद्यापासून क्लॉकवाईज ओवाळण्यास प्रारंभ करत डाव्या खांद्यापर्यंत न्यायचं आहे. असंच उलट्या दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत आणायचं आहे. आणि प्रत्येक वेळी अंगठी आणि सुपारी याचा स्पर्श तबकाला अर्थात ताटाला व्हावा असं तीनदा करायचं आहे. औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला त्या ताटाने पतीला 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये ठेवलेल्या ज्या अक्षदा, जे तांदूळ आहेत त्यांनी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर ह्या अक्षदा आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि देवघरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या अक्षदा अभिमंत्रित करायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला श्रीराम रक्षा स्तोत्रातील 1 ते 9 श्लोक जे आहेत ते पठण करायचे आहेत. यामध्ये आपल्या सर्व अवयवांचं वर्णन केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या पतीच्या रक्षणासाठी हे तांदूळ अभिमंत्रित करून मग आपल्याला पतीवरून हे जे तांदूळ आहेत ते ओवाळून घ्यायचे आहेत. आता हे अभिमंत्रित केलेले जे तांदूळ आहेत ते तुम्हाला पतीवरून उतरून टाकायचे आहेत. तर त्यासाठी जिथे आपण पतीचं औक्षण केलं तिथेच जायचं आहे. पतीचे पाय पुढती असावेत. सगळ्यात आधी पायावरती हे अक्षदा टाकायच्या, त्यानंतर गुडघ्यावरती टाकायच्या, त्यानंतर तुम्हाला खांद्यावरती, दोन्ही खांद्यावरती टाकायच्या आणि त्यानंतर डोक्यावरती टाकायच्या. अशा प्रकारे तुम्हाला 3 वेळा ही कृती करायची आहे. तेवढे तांदूळ तुमच्या हातामध्ये असावेत. हे तांदूळ तुम्ही पूर्वीच अभिमंत्रित करून ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही औक्षणाच्या ताटात घेऊ शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही औक्षण झाल्यानंतरही अभिमंत्रित करून अशा प्रकारे हे तांदूळ आपल्या पतीवरून उतरून किंवा ओवाळून तुम्ही टाकायचे आहेत. आता ओवाळून झाल्यानंतर हे जे तांदूळ खाली पडलेले आहेत, मिस्टरांच्या डोक्यावर पडलेले असतील, खांद्यावर, ते तुम्हाला जमा करायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला ते टाकून द्यायचे आहे, जेणेकरून तिथे आलेले कीटक, मुंग्या वगैरे हे तांदूळ खाऊन घेतील. या उपायाने आपल्या पतीला अखंड निरोगी दीर्घायुष्य लाभावं असा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे प्रत्येकीने हा उपाय उद्या आवर्जून करावा. ज्यावेळेस आपण सकारात्मकतेने कोणताही उपाय करतो त्याची आपल्याला फलश्रुती ही मिळतेच. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.